नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्सिडंटचं प्रमाण वाढलेलं आहे. accident होऊ नये म्हणून accident वाचवण्यासाठी काय करावे या ट्रिक आपण समजून सांगणार आहे. तुम्ही लक्षपूर्वक पूर्णपणे शांततेत ऐकायचे आहे, म्हणजे तुम्हाला ॲक्सिडेंटपासून तुम्ही वाचाल. समजलं? पहिली ट्रिक ही आहे, कुठेही तुम्ही प्रवास करायला निघाले, लाँग प्रवास असेल, लांबचा प्रवास असेल, तर तुम्ही काय करायचं, पहिली आपली गाडी चेक करायची. गाडीला हवा आहे का, गाडीला ब्रेक आहे का, गाडीच्या चेनला तेल मारायचे, गाडीची हवा भरून घ्यायची चेक करून गाडीचं. या तीन गोष्टी तुम्ही लक्षपूर्वक चेक करायच्या आहे. ही पहिली तुम्ही पहिली ट्रिक आहे. नंबर दोन, तुम्ही जर कुठे अनोळखी रस्त्याला जात असाल, ज्या रस्त्याने तुम्ही कधी प्रवास केलेला नाही आहे त्या रस्त्याला तुम्ही जर जात असाल तर तुम्ही एकदम चाळीस ते पन्नासच्या स्पीडने जायचं आहे. जास्त स्पीड घ्यायचं नाही, कारण तुम्हाला माहीत नसतं की रस्ता कुठे खराब आहे, कुठे रस्त्याला वळणं आहे, ही कल्पना तुम्हाला काहीच नसते. कुठं गतिरोधक आहे, पुढे जवळ गाव आहे, चौक आहे, हे तुम्हाला माहीत नसतं. म्हणून स्पीड कमी ठेवायचं असतं. नंबर तीन हा आहे, सर्वात महत्त्वाचा आहे. कधी बी ड्रायव्हिंग करत असताना, गाडी चालवत असताना कुणाचाही फोन आला तर तुम्ही एक साईडला गाडी उभी करून फोनवरती कॉलवरती बोलायचं आहे. काही लोकं काय करतात, कानाला फोन लावतात, गाडी चालू असते, मेंदूचं लक्ष विचलित होतं आणि आपली गाडी आपल्याकडून चुकून गटारातही जाऊ शकते किंवा accident होण्याचे चान्सेस जास्त असतात. सर्वात महत्त्वाचं, ड्रायव्हिंग करत असताना, गाडी चालवत असताना कोणत्याही प्रकारची नशा करायची नाही. तुम्ही जर लिमिटमध्ये नशा केली तर चालतं, पण प्रमाणाच्या बाहेर जर तुम्ही दारू पिले किंवा तुम्ही कोणतीही नशा केली तर त्या नशेमुळं तुमचं मेंदूचं लक्ष विचलित होतं आणि तुमचं जे लक्ष असतं ते गाडीवरती नसतं. त्याच्यामुळे जास्त चान्सेस असतात तुमचे accident होण्याचे. म्हणून नशा करून कधीही गाडी चालवू नका, हा माझा तुम्हाला सल्ला आहे. नंबर पाच, तुम्ही एखाद्या रस्त्याने चाललेले असाल तर तुम्हाला जर वळण आलं किंवा समोरून रस्ता दिसत नसेल, तुम्ही शंभर टक्के जरूर एक हॉर्न द्यायचं असतं. म्हणजे समोरून येणाऱ्या गाडीला कळतं की समोरून गाडी येत आहे. तुम्ही हॉर्न दिल्यानंतर ते कळतं समोरच्या गाडीला. नंबर दुसरा याच्यामध्ये की कधीही रस्ता क्रॉस करताना व्यवस्थितरित्या तुम्ही इंडिकेटर द्यायचे. ज्या रस्ता तुम्हाला जिकडं क्रॉस करायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही इंडिकेटर द्यायचं, म्हणजे मागच्या गाडीला पुढच्या गाडीला समजतं की तुम्हाला कुठे जायचं आहे, कुठे वळायचं आहे. काही लोक इंडिकेटर देत नाही आणि डायरेक्ट रस्ता क्रॉस करतात, म्हणून मागची किंवा पुढच्या गाडीला माहीत होत नाही आणि शंभर टक्के accident घडून येतो. नंबर सहा, तुम्ही टू व्हीलर असेल तर टू व्हीलरवरती जास्तीत जास्त दोनच शिट्ट्या घ्या. तीन शिट्टं जर घेतली तर गाडीवरती ओव्हरलोड होतो आणि तीन शिटानंतर जी मागची माणसं असतात ती जर इकडे तिकडे पाहायला लागली, इकडे तिकडे वळायला लागली तर त्या दिशेने गाडी धाव घेत असते. त्याच्यामुळे नेहमी कुठेही लांबच्या लाँग रनिंगला जर तुम्ही निघाले तर कमसे कम दोनच शिट्ट्या घ्या, तीन शिट्टं ट्रिपल शीट घेऊ नका. हा तुम्हाला माझ्याकडून सल्ला. गाडी चालवत असताना पूर्ण लक्षपूर्वक तुम्हाला गाडी चालवायची आणि ड्रायव्हिंग स्कूलमध्ये असं छापलेलं एक मोठं म्हणजे एक प्रिंट भेटते, त्याच्यामध्ये पूर्णपणे लिहिलेलं असतं. चिन्ह जी असतात, ज्या रस्त्याला पाट्या लावलेल्या असतात सरकारने, जर मोरी आली, एखादी मोरी आली तर तिथं पाटी लावलेली असते, एखादं वळण आलं तर त्याला चिन्ह लावलेलं असतं, त्या चिन्हाची संपूर्ण माहिती पाहिजे. एखादं गाव पुढं आलं तर पाटी लावलेली असते, ती जे चिन्ह असतात ती ओळखता आली पाहिजे. आणि जास्त करून जी नवीन मुलं आहेत, जे मुलांना गाडी येत नसते पूर्णपणे, त्यांनी लांबच्या रॉंग रनिंगला जाऊ नये. जवळ पूर्ण ट्रेनिंग झाल्यानंतर पूर्ण गाडी त्यांना वाटतं आम्हाला येते, तेव्हाच त्यांनी लांबच्या रनिंगला प्रवास करावा, शक्यतो प्रवास करू नये. दिलेली माहिती जर समजली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर नक्की तुम्ही एक लाईक करा. लाईकला पैसे लागत नाही. आपल्याजवळ जे ज्ञान असतं ते ज्ञान वाटल्याने ज्ञान वाढतं. म्हणून मी हा माझ्याकडून accident खूप प्रमाणात वाढलेले आहेत. दररोजची एक ना दोन ना तीन ना घटना ऐकायला येतात. या घटना कमी कशा होतील याच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू. तोपर्यंत आनंदी राहा, चांगले राहा. धन्यवाद.